सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिक शहरातून. नाशिक शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला पूर आलाय. भर उन्हाळ्यात गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्यानं हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी गोदाकाठावर नागरिकांनी गर्दी केली. तसंच देशभरातून, राज्यभरातून आलेले पर्यटक, भाविक या आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेत आहेत. ज्याप्रमाणे पावसाळ्यात गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असते, त्याचप्रमाणे भर उन्हाळ्यात आज गोदावरी नदीचं पात्र दुथडी भरून वाहत आहे. गोदा काठावरील अनेक छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहे. दरम्यान एकलहरे औष्णिक विद्युत केंद्रासाठी आणि कालव्यांच्या आवर्तनासाठी गंगापूर धरणातून 1000 क्युसेकनं पाणी विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदापात्र सध्या खळखळून वाहत आहे. एकीकडे उन्हाचा दाह 40 डिग्रीपर्यंत पोहोचलेला असताना दुसरीकडे खळाळून वाहणारे गोदापात्र असे दृश्य सध्या नाशिककर अनुभवत आहेत. गंगापूर धरणातून गोदापात्रात सुरू असलेल्या पाणी विसर्गामुळे रामकुंडावरील लक्ष्मणकुंड, सीताकुंड, रामकुंड तसेच अनेक छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. विशेषतः असे दृश्य मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यावर पावसाळ्यात पाहायला मिळत असते. मात्र सध्या कडाक्याच्या उन्हाळ्यात गोदावरीला पूर आल्यानं गोदावरीचा हा पूर पाहण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.